अय अरे बास करा, मला पण राहू दे शेंगा.
खाल्ला नाहीस काय तू? अरे मग खाय की, तुझ बसलास मोबाईल खेळत.
खाणार आहे मी, बास करा तुम्ही आता. हं, आता तर मला राहतच ना शेंगा, आपला फुकट्या मामा आला ना.
अरे अरे अरू, मामाची तू एवढ्याशा शेंगा संग किंमत केलीस काय? अरे मामाचं मनच कळलं नाही तुला अजून. तुझे पप्पा त्याची मस्करी करतेत, मग तू बी लागलास आता त्याची मस्करी करायला. पण एक दिवस नक्की तुला समजणार मामा किती महान आहे ते.
अरे शेंगा पार्टी चालली मस्त. हा अं, आरुष, अं, तुला सायकल नीट करायला पैसे पाहिजे होते ना? अं, हे धर, हजार रुपये आहेत, धर हे, हा सायकल नीट करून घे.
हा, बघा आरुष, कुणाबद्दल बी काही ठरवण्याच्या आधी विचार केला पाहिजे.
अगं जाऊ दे आई, कुठे ह्या लेकराच्या नादी लागलीस आणि काय सांगायलीस त्याला.
अरे पण काय झालंय नेमकं मला सांगा काय विषय तर.
अरे.
आ- काय नाही मामा, ए, शेंगा काय ना.
अं, बरं आरुष, सायकल जर एक हजार रुपयात नीट झाली तर बरं आहे, जास्त पैसे लागत असले तर मला फोन लाव बिंदास.
हो मामा हो.
हो ना, म्हणजे मला तुझ्या पप्पाला फोन लावून पैसे मागून घ्यायला.
म्हणजे?
अरे तुझ्या पप्पाचा फोन आला होता, ते मला म्हणले की दोन तीन दिवस मला गावाकडे यायला जमणार नाही आणि तुझ्या मम्मीचा फोन लागत नव्हता, त्यामुळं त्यांनी माझ्या मोबाईलवर हजार रुपये पाठवले होते की तुला सायकल नीट करायची म्हणून, कॅश काढून द्या म्हणून.
एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी.
ते मला म्हणले होते की जर अजून पैसे लागले तर मला फोन लावा.
हैं? ये क्या हो गया? ये ये क्या सुन रहा हूं मैं?
खत्म, bye bye, tata, good bye, गया.